हिंदी आणि मराठी चित्रपटांचे सर्वात जास्त चित्रीकरण होणारे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण आणि कधी न पाहिलेले राधाशंकर यांचे मंदिर हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कृष्णा नदीच्या तीरावरतीच, म्हणजे कृष्णाबाई देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र माहुली या ठिकाणी. आणि या ठिकाणी कृष्णामाईच्या काठावरतीच आपल्याला बिल्बेश्वर शंकर महादेवाचं मंदिर पाहायला भेटते. तर ह्या मंदिरामध्ये आता आपण आज जाणार आहोत. अतिशय प्राचीन असं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर चला पहिलं जाऊन आपण मंदिरामध्ये दर्शन घेऊया.
मंदिराबाहेर नंदी मंडपात सुरेख असं कोरीव काम केलेला नंदी पाहायला भेटतो. या नंदीचे दर्शन घेऊन आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो आणि अतिशय प्राचीन असं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. मंदिरामध्ये पुजारी काकांची पूजा चालू होती. या ठिकाणी आल्यानंतर आपण महादेवांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आपण गर्भगृहातून मंदिराच्या सभामंडपामध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सभामंडपात अनेक खांब आपल्याला पाहायला भेटतात. हे खांब देखील आपल्याला कोरीव असे विविध प्रकारचे नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. तसेच या सभामंडपामध्ये खांबांवरती इतर प्राण्यांचे चित्र देखील आपल्याला कोरलेले पाहायला भेटतात. अतिशय सुंदर असं हेमाडपंथीकालीन हे मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर सभामंडपात आपण संपूर्ण या मंदिरावरती एक नजर मारून घेतली.
तर मंडळींनो, मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर ह्या मंदिर परिसरामध्ये आपल्याला भरपूर अशा थोर महापुरुषांच्या समाध्या पाहायला भेटतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भरपूर अशा समाध्या या परिसरामध्ये पाहायला भेटतात. समोरच्या बाजूला पण आपल्याला काही समाध्या पाहायला भेटतात ते. तर हे अतिशय ठिकाण जे आहे हे थोर महापुरुषांची कर्मभूमी राहिलेले ठिकाण आहे. तर आता आपण पाहूया मंदिराचा बाह्य भाग, हे मंदिर बाहेरून कसं दिसतं ते.
हा आहे मंदिराचा बाह्य भाग आणि त्यावरील शिखर. तर या ठिकाणी शिखराचा काही कालांतराने आपल्याला जीर्णोद्धार झालेला या ठिकाणी पाहायला भेटते आणि अजूनही अतिशय सुस्थितीत असलेलं हे बिल्वेश्वर महादेव मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
तर ह्या मंदिर परिसरामध्ये आपल्याला मागच्या साईडला धर्मशाळा देखील पाहायला भेटते. तर ह्या धर्मशाळेचा उपयोग पूर्वीच्या काळी जे बाहेरून गावावरून लोक ह्या मंदिरासाठी दर्शनाला येत असत त्यांची जाण्याची व्यवस्था होत नसत, म्हणून त्यांना मुक्कामासाठी ह्या धर्मशाळेचा उपयोग केला जात असे. अशी ही मागे आपल्याला धर्मशाळा पाहायला भेटते. तर मंडळींनो, आपण मंदिर परिसरामध्ये भरपूर अशा समाध्या पाहिल्या. तर या ठिकाणी आपल्याला एक वीरगळ देखील पाहायला भेटते. पण यावरूनच तुम्ही समजा की ह्या गावामध्ये ह्या वीरगळे आपल्याला पाहायला भेटतात. तर नक्कीच या गावामध्ये थोर पुरुष होऊन गेले हे सांगायला आपल्याला अजून कोणाची गरज पडत नाही. तर मित्रांनो, ह्याच मंदिराच्या बाजूला कृष्णामाईच्या घाटावरती आपल्याला राधाशंकराचं मंदिर पण पाहायला भेटते. तर आता आपण जाणार आहोत राधाशंकर मंदिर पाहण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. चला आता आपण जाऊया राधाशंकर मंदिराकडे.
आपण हा जो परिसर पाहत आहोत तो परिसर म्हणजे कृष्णा नदीच्या काठावर असलेले श्री क्षेत्र माहुली गावातील प्राचीन मंदिर आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, याआधी देखील आपण क्षेत्र संगम माहुली काठावर असणारे प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर ते व्हिडिओ पण आपण एक वेळ अवश्य पहा.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत राधाशंकर मंदिराच्या परिसरामध्ये. तर आतमध्ये जाऊन आपण आता घेऊया त्या मंदिरामध्ये दर्शन. आतमध्ये नक्की कोणाच्या मूर्त्या आहेत आणि काय याला राधाशंकर मंदिर म्हटलं जातं हे पाहूया आतमध्ये मंदिरामध्ये जाऊन.
तर मंडळींनो, मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे मंदिराच्या गर्भगृहात आल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही एक महादेवाची पिंड आणि समोर आपल्याला कोनाळ्यामध्ये ही दिसत आहे ही माता पार्वतीची मूर्ती. तर या ठिकाणी कुठल्याही राधेची मूर्ती नसताना देखील या मंदिराला राधाशंकर मंदिर का म्हटलं जातं? तर राधाबाई ताईसाहेब यांनी शंकरराव पंत सचिव यांचे स्मारक म्हणून क्षेत्र माहुली येथे हे देवालय बांधलं. तर ही पुढील तुम्ही मंदिरातील फलक पाहिल्यानंतर सर्व तुमच्या लक्षात येईल की का या मंदिराला राधाशंकर मंदिर म्हटलं जातं ते. आत्ता आपण जो कृष्णा नदीचा घाट पाहत आहे या घाटावरती शेकडोनी हिंदी आणि मराठी चित्रपटांची शूटिंग झालेली आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर माहिती समजते.
तर मंडळींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं श्री क्षेत्र माहुली या नदी घाटावरील बिल्बेश्वर मंदिर आणि राधाशंकर मंदिर हे अतिशय प्राचीन दोन मंदिर आपल्याला या क्षेत्र माहुली या ठिकाणी पाहायला भेटतात. तर हा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.